युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे महाराष्ट्र दौऱ्यावरती. आदित्य ठाकरेंच्या सभेला महाराष्ट्रातून अतिप्रचंड उत्साह आणि गर्दीचा उच्चांक. मित्रांनो, आदित्य ठाकरेंचा आजचा रुद्रावतार, शिंदेंसह फडणवीस यांना धरले धारेवरती. बघूया ठाकरेंची सभा नेमकी कशी झाली, किती होती आजच्या सभेला गर्दी. मित्रांनो, आपण पाहताय नाशिक या ठिकाणी आदित्य ठाकरेंच्या सभेला जमलेला हा जनसमुदाय. आदित्य ठाकरे शिवसेनेचं युवासेनेचं युवा नेतृत्व, परंतु त्यांच्या या सभेची गर्दी पाहता आता राज्यातून आदित्य ठाकरेंना वाढता प्रतिसाद मिळत आहे. त्यांनी देखील आज शिंदेंसह आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावरती तीव्र प्रहार केलेत. उद्धव ठाकरेंनी दिलेली कर्जमुक्ती आमच्यापर्यंत पोहोचली, फडणवीस साहेबांनी दिलेली कर्जमुक्ती होर्डिंग्जवर राहिली, खोके सरकारने अजून कर्जमुक्ती दिलेलीच नाही, असा त्यांनी प्रहार केला. ज्यांनी सर्व काही दिलं त्याचं व्यक्तीच्या पाठीत खंजीर खुपसणारा माणूस तुमचा लाडका भाऊ कसा होऊ शकतो, असाही त्यांनी प्रहार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती केला आहे. लाडका कॉन्ट्रॅक्टर योजना आपल्याला बंद करायची आहे, लाडक्या बहिणीला सुरक्षा द्यायची आहे. बदलापूरमध्ये घटनेचे FIR होऊन न देण्याचा प्रयत्न करणाऱ्या राजकीय अदृश्य शक्तीला आता हद्दपार करायचं आहे, असे आरोप आदित्य ठाकरेंनी केलेले आहेत. त्यामुळे आजची सभा पाहता आदित्यचा महाराष्ट्रात रुद्रावतार पाहायला मिळणार. आगामी काळात आदित्य ठाकरे शिवसेनेचा सर्वात मोठा युवा चेहरा पुढे येऊन देशाच्या पटलावरती गाजेल, असं व्यक्तिमत्व संजय राऊत यांनी म्हटलंय. मित्रांनो, कशी वाटली आदित्य ठाकरेंची आजची नाशिक जिल्ह्यातील सभा? आपणही आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.